या लोकारोग्य या दैनिक लोकशाहीच्या दिवाळी अंकाला यासाठी शुभेच्छा देतो की तुम्ही आज वर्तमान परिस्थितीमध्ये ज्याची आवश्यकता आहे आरोग्य सांभाळणे, त्या विषयाला हात घातला आहे आणि त्याला पूर्णपणे न्याय द्यायचा तुम्ही प्रयत्न केला आहे. त्यामुळे मी खूप मनापासून धन्यवाद देतो. भविष्यातही अशा आवश्यक जे काही विषय आहेत, जनमानसाला आज काय आवश्यकता आहे, त्याला कोणत्या प्रबोधनाची गरज आहे, तर ते विषय हाती घेऊन दैनिक लोकशाहीने भविष्यातही कार्य करावं, उत्तरोत्तर प्रगती करावी अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. परमेश्वराकडे त्यांच्या या कार्यासाठी मी आशीर्वादाची पण मागणी करतो. आज मी या लोकशाहीच्या दिवाळी अंकाच्या प्रकाशनासाठी उपस्थित राहू शकलो. मला तुम्ही निमंत्रित केलं, मला आठवण केली, मी माझं माझा पण आनंद व्यक्त करतो, प्रसन्नता व्यक्त करतो. आजच्या या कार्यक्रमासाठी संपूर्ण उपस्थित लोकशाहीची टीम, म्हणजे लेखक असतील किंवा सगळं बारीक बारीक सगळे विषय असतात प्रकाशनापर्यंत, त्या सगळ्या आपल्या लोकशाही परिवाराला मी शुभेच्छा देतो.